माननीय श्री करण भैया खलाटे, माजी सभापती, पंचायत समिती बारामती प्रस्तुत
धमाल कॉमेडी वेब सिरीज चांडाळ चौकडीच्या करामती.
हे चांडाळ चौकडीच्या करामती.
जग कुठं चाललंय, तुम्ही कुठे, काय हे घर?
साहेब आम्ही विचार करतो दोघं बी आणि तुम्हाला
नाही नाही पैसे द्यायचे मला आता. साहेब गेल्यावर पुन्हा नाही परत आलं म्हणजे. हाड की हाड, माझ्या तर बरं खरकट्या भांड्यावर आले.
आणि आमिर, ह्या मोटरची खासियत अशी आहे, लाईट जर गेली लाईट तर ही मोटर आतल्यात लाईट तयार करते आणि मनाने पाणी उपासते. लाईट नसली तर.
असली कसली मोटर आणली? कुठं आणली मोटर असली?
अमेरिका अमेरिका अमेरिकेचं आहे ना, भाऊने ऑब्झर्वेशन केलं कशा पद्धतीने मोटर बनवतात आणि घरी येऊन अशीच मोटर तयार केली तशीच डिकटू हा मग.
भाऊन तयार केली. अरे काय गाणं तू एकला का बारक्या पोराला सांगत असल्या का मला सांगतोय का भाऊन तयार केली
अरे मी स्वतः हेल्पर होतो आता खाली.
मग खुश का?
बाबा विश्वासच बसा नाही, विश्वासच की आपलं एवढं पैशाचं एवढं पैसे होते आहे का ना.
पप्पा मला बुलेट घ्यायची.
बघ पैसा घरात आला की पोरग बुलेटवर फिरायची भाषा करायला लागलं.
अरे बाळ अजून मोठा तर हो की मग बुलेट घेऊ तुला.
हे बघ आमिर, लहान मुलांची स्वप्न दावायची नाही, त्यांना प्रोत्साहन द्यायचं, पण आधी शिकायचं मग गाड्या घोड्या घ्यायचं सगळं. ओके. बाळ्याने अजून काय सांगितलं तुम्हाला?
मला तयारी करायला लावली.
बाळ्याने तयारी करायला लावली तुम्हाला?
हो.
करा तयारी तुम्ही.
करू ना?
हा करा. एक काम करा, घरात जा, पिशवी भरा आणि तुमचं गाव गाठा. करा तयारी हित हलायची.
माझा एक फुकटचा सल्ला आहे तुम्हाला.
ए फुकटचा सल्ला रामभाऊला द्यायचा नाही. रामभाऊ पैसे घेतो बोलायचं. घरात किती रक्कम आहे शिल्लक?
बँकेत हाय रगड, पण आम्ही आपलं काटकसर करून करून घरात आपलं पाच लाख ठेवले.
पाच लाख आहेत
मावशे. पाच लाखाचं पुढच्या महिन्यात दहा लाख, त्याच्या पुढच्या महिन्यात पंधरा लाख, त्याच्या पुढच्या महिन्यात वीस लाख. कोण देत?
तुला दागिन्याचं मी मडूनच टाकीन सगळं.
चांगलं येतंय ते टाकायचं आणि जे बेकार आहे ते चावत बसायचं. हे सरपंच तुमचं काम.
पहिल्यापासून मन चालत आली नाही. टेंब टेंबला गुळाची चौक आहे.
हे असं झालंय बघा. हा सोन्याची सुरी घ्या ना डेव मारून.
चला हाव यायला.
मला पाटलाच्या आंघोळीला बादली नाही, मला द्या की
तीन हजार रुपयाची बादली ही.
बाळासाहेब आपल्या घरचं काम सोडून दुसऱ्याच्या पारख्या कामाला जाताय तुम्ही.
बरं पाटील आंघोळीच्या बादलीचं नियोजन करत्याल ना?
हा मी बघतो ना.
शाळा सोडून कुठं बोंबले हिंडतोय रे?
राहू द्या. हा हा हा, राहू द्या राहू द्या.
इकडे द्या.
ही काय एका गोष्टाच तर दूध आहे का आणि ह्यात बटर खायची होय?
अहो हे चाट वाटायचं असतं.
काय तुमच्या नादी नालायक माणूस नाही हो बाळासाहेब. ए बाळासाहेब, ऐ
पैसे आमचं खाताय गरीबाचं, खाऊन ती खाऊन वरून असं म्हणताय का फुगिरी गत.
अरे गरीब किती माजुरी ते आम्हाला माहित नाही होय.
होय.
छाड, छाड.
कसला आवाज आलाय?
छाड. हे रानडुकरांनी थैमान घातलंय उसात.
हे काय रामभाऊन गाणं चालले?
अरे मग मला सांग तू काय पळकी धर धर रामभाऊला. अरे रामभाऊ कुठे जातो? घरात घुसून पैसा वसूल करीन.
त्या पोरावर काय परिणाम हो? माझ्याकडे बघतोय. यो बाळा इकडं यो.
आधी आमचं पैसे द्या.
बघा, बारक्या पोरा सुद्धा माहिती झालं तुमचे पुतणे पैसे उचाकते म्हणून.
हा.
हा.
केस टाकणार आहे बाबा.
ए आमिर, जा. केस कुणावर टाकतोय? अरे तुमच्या फायद्याचा करा गेलो का माझ्यावर केस टाकतोय?
आव संवाद काय करता? उचला बंदूक घाला गोळ्या.